सरकारने शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव दिला नाही, त्यामुळे आज अचलपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर आपण पाहत असाल की या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीसमोर या ठिकाणी आदिवासी बांधव, आदिवासी शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. यात विविध मागण्या घेऊन ते आज या भाऊबीजच्या दिवशी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. तर त्या ठिकाणी आपण पाहत असाल की काही लाडक्या बहिणीसुद्धा आहे, यासुद्धा या उपोषणाला बसल्या आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की शेती पिकांना नुकसान झाले आहे त्याला वाढीव भाव द्या, शेतकऱ्यांना एक शेतकरी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद अशा प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी हे शेतकरी उपोषणाला बसले आहेत. आपण पाहत असाल की काही शेतकरीच्या त्यांच्या आपण समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर काय सांगाल, आज आपण थेट या ठिकाणी मका घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलाय, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हा आहे की जे सरकारने आमच्यासाठी हमीभाव चोवीसशे रुपये तय केलेला आहे, पण हा मार्केटमध्ये चोवीसशे ना घेत नाही आहे. किमान हजार रुपये क्विंटलाने, बाराशे रुपये क्विंटलाने, चौदाशे रुपये क्विंटलाने त्याच्यावर घेत नाही आहे. तर एम एफ एम सी म्हणजे बाजार उप उत्पन्न समितीला आम्ही सांगू इच्छितो की जे मूल्यतम भाव आहे ते तरी आम्हाला द्यावा, असा विन विनंतीसाठी हा एफ एम सी कार्यालयासमोर आम्ही बसवलो.
दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यात असे सरकारने आश्वासन दिले होते, ते मदत मिळाली का तुम्हाला?
नाही, आता सध्या आतापर्यंत खात्यात आले नाही, एवढंच बोल.
काही महिला सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्यावर आपण जाणून घेऊया. ते काय सांगाल, आज आपण या ठिकाणी उपोषणाला बसले, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचं मागणी हेच आहे की मक्काला म्हणजे चोवीसशे रुपये भाव आहे, सरकारी रेट ते आहे, पण आम्हाला तेच रेट पाहिजे होतं, सव चोवीसशे रुपये रेट पाहिजे, पण आमच्या मका सातशे रुपये आठशे रुपये क्विंटलनं घेत आहे. तर दिवाळीच्या अगोदर आमच्या खूपच नुकसान झाले, म्हणून आमच्या एकच आहे की बा आम्हाला जे सरकारी रेट आहे तेच मिळायला पाहिजे.
दिवाळीपूर्वी आपण पाहत असाल की सरकारनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले होते, ते नुकसान भरपाई तुम्हाला मिळाली का?
आम्हाला ते नुकसान भरपाई नाही मिळाली.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलाय, काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचं मागणी हेच आहे की आम्हाला जे शेतकऱ्याचा किसानाचा जे हमी भाव मक्काचा भाव मिळाला पाहिजे आम्हाला चांगला चोवीसशे रुपये. आणि जे मागच्या शनिवारी आठवड्यात आम्ही इथे बसलो होतो उपोषणला, त्या दिवशी पण हेच आम्ही मागणी केली की आम्हाला आमच्या मक्काला चांगला हमी भाव मिळाला पाहिजे. मागच्या शनिवारी आठवड्यात एवढं असं घेत होते सावकार की आठशे सातशे असं घेत होते आणि काही शेतकरी लोक परत गेले इथून की आम्हाला नाही द्यायचा नाही विकायचा आहे म्हणून, म्हणजे त्यांचे दिवाळी सण गेला असंच गेलं, ते
म्हणजे दिवाळी पूर्ण अंधारात गेली तुमच्या.
अंधारात गेले आहे. आणि शासन आमच्या काही ऐकून नाही ऐकून नाही घेतला आणि आमच्या निर्णयाला काही हे नाही दिला त्यांनी की आम देतो आम्ही भाव देतो म्हणून. जे शासनचे भाव मिळाले दिले आहे त्यांच्यापेक्षा आधी म्हणजे खूपच सातशे आठशे रुपयाला खरेदी करत आहे, मग नुकसानच आहे ना आमचा. आणि दिवाळी पूर्ण अंधारामध्येच राहिलो आमचं.